मित्रांनो नमस्कार. आज आपण नेहमीच्या वर्दळीपेक्षा एका नवीन ठिकाणी निसर्गरम्य असं सुंदर जे स्थळ की आजूबाजूला डोंगर, पहाडी इलाका आणि सुंदर असं नैसर्गिक यांनी नटलेलं आपण ह्या स्थळाला जात आहोत. मित्रांनो, हे स्थळ जे आहे प्रत्येकाने पाहण्यासारखे असे स्थळ आहे. तर आपण या स्थळाला व्हिजिट देऊया आणि येथे खर्च किती लागेल, त्याचप्रमाणे आपणास येथे पोचायचे कसे आहेत, by train, by plane, by roadways आणि येथे जेवणाची व्यवस्था काय आहे, त्यानंतर इथे राहण्याची व्यवस्था काय आहे, ही संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला मी नक्कीच सांगतो की हे स्थळ तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्ही येथे नक्की भेट द्या. चला तर जास्त वेळ न करता मित्रांनो, आपण जे पिक्चरमध्ये पाहत आहात हे स्थळ आहे मित्रांनो Ravangla, म्हणजे हे सिक्कीम राज्यामधील महत्त्वाचं स्थळ आहे. सिक्कीम राज्य हे हाय अल्टिट्यूड स्टेट आहे, म्हणजे जे मीन सी लेवलपासून कमीत कमी 6-7 हजार फुटांपेक्षा उंचावर असं हे सिक्कीम राज्य आहे. तर तुम्ही पिक्चरमध्ये बघत आहात हा सुंदर बुद्धांचा असा भव्य दिव्य असा मोठा पुतळा आपण पाहत आहोत. आपण येथे गेल्यानंतर मित्रांनो आपणास परदेशात आल्याची आपल्याला फिलिंग होते. तर ह्या येथे पोचण्यासाठी सर्वात आपण जर सुरुवातीला रेल्वे मार्गाने जर येत असणार तर येथे पोचण्यासाठी आपणास मुंबई येथून, मुंबई, ठाणे, पुणे येथून आपणास न्यू जलपाईगुडी ह्या रेल्वे स्टेशनला उतरायचे आहे आणि न्यू जलपाईगुडी स्टेशनला जाण्याकरिता मुंबईपासून आणि दिल्लीपासून इथे रेल्वे मार्ग कनेक्टेड आहे. तर न्यू जलपाईगुडी स्टेशनला उतरल्यानंतर मित्रांनो येथून तुम्हाला सिलिगुडी यायचं आहे. सिलिगुडी तुम्हाला येथे बसनी यायचं आहे किंवा प्रायव्हेट टॅक्सी किंवा शेअर करून आपणास सिलिगुडी यायचं आहे. सिलिगुडीमध्ये आल्यानंतर सिक्कीम नॅशनलाइज ट्रान्सपोर्ट, त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये SNT म्हणतात. SNTने मित्रांनो आपणास Ravangla हे जे काही प्रेक्षणीय स्थळ आहे येथे आपणास बस पकडायची. आता बस जी सिलिगुडीपासून Ravanglaला पोहोचण्याकरिता मित्रांनो आपणास एका बाजूला डोंगर आणि एका बाजूला दरी अशा आपल्या खडतर प्रवासातून जावं लागतं. प्रवासाचा अवधी मित्रांनो 6 ते 7 तासांचा अवधी लागतो. तर अशा एकदम आपण प्रवास करत असताना आपणास सिक्कीम येथील टिस्टा रिव्हर म्हणजे जी आपणास सबंधपणे आपल्या प्रवासासोबत असणार आहे. तर असं एकंदरीत आपणास पोहोचण्याकरिता सकाळी तिथे उतरल्यानंतर आपण तेथे 3-4 वाजता आपण या स्थळाला भेट देऊ शकतो. आणि हे असं भेट देण्यासारखं अतिशय मनमोहक, सुंदर आणि निसर्गतेने नटलेलं हे प्रेक्षणीय स्थळ आहे. आता बहुतेक येथे आपणाकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारणतः मार्च महिन्यापासून गरमीला सुरुवात होते, गरम होण्यास सुरुवात होते. तर मार्चपासून मार्च, एप्रिल, मे, जूनपर्यंत मित्रांनो आपण ह्या ठिकाणी भेट देऊ शकतो. येथील क्लायमेट येथे अतिशय थंड असे असतं. आपणाकडे ज्यावेळेस टेम्परेचर हे 40च्या पुढे पोहोचलेलं असतं, तेथे मित्रांनो येथे टेम्परेचर कमीत कमी 10च्या खाली असते. तर येथे खूप मजा आहे, पाहण्यासारखं आहे. आता आपण पिक्चरमध्ये बघत आहोत मित्रांनो, हे जे काही इतका मोठा भव्य दिव्य असा पुतळा आहे. आजूबाजूला संपूर्ण निसर्ग आहे. त्यानंतर निसर्गाच्या सानिध्यात असे हे नटलेलं एकमेव स्थळ आहे. आता आपण पिक्चरमध्ये बघत आहोत मित्रांनो, येथे बऱ्याचशा अशा पायऱ्या आहेत आणि आपण पायऱ्यांनी तेथे ह्या मठामध्ये, बौद्ध मठामध्ये पोहोचायचे. येथील खासियत, येथील वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, येथे हा असा जो काही एकमेव सुंदर असा उंच असा पुतळा आपणा सबंध भारतामध्ये कुठेही भेटणार नाही. हा असा केवळ फक्त सिक्कीम राज्यामध्येच भेटण्यासारखा पुतळा आहे. आपण जर आता पिक्चरमध्ये बघत आहोत, हा आडवा झोपलेला पुतळा आपण बघत आहोत. हा देखील येथील एकमेव प्रेक्षणीय स्थळ आहे. आता येथे जर आपण ट्रेनने जर आल्यानंतर न्यू जलपायगुडी आणि प्लेनने जर येत असेल तर बागडोगरा एअरपोर्ट आहे आणि त्यानंतरचा बाय बस म्हटलं तर येथे मित्रांनो सिलिगुडीपर्यंत आहे. त्यानंतर प्रायव्हेट गाडीने आपण तेथे पोचू शकतो. असं हे सुंदर आणि मस्त निसर्गतेने रमलेलं आणि संपूर्णपणे निसर्गतेने नटलेलं ह्या येथे आपण जर पुतळ्याच्या बॅक साईडला बघत कांचनजंगा हे येथील अशा कांचनजंगाच्या पूर्ण पर्वत शिखरा येथे आहेत. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण मित्रांनो कळसुबाई शिखर हे आहे. मित्रांनो, येथे उन्हाळ्यात भेट देण्यासारखे असं एकमेव मस्त ठिकाण आहे. आणि त्यानंतर आपण जर आपणाकडे थंडीत म्हणजे दिवाळी व्हॅकेशनमध्ये किंवा साधारणतः पाऊस संपल्यानंतर जर आपण येथे भेट देत असेल तर येथे अक्षरशः बर्फ पडतो आणि बर्फाची येथील मजा देखील खूप वेगळी आहे. तर असं हे प्रेक्षणीय स्थळ मित्रांनो आपण जरूर महाराष्ट्रातील प्रत्येकाने भेट देण्यासारखं आहे. त्याचप्रमाणे येथे पावसाळ्यात येणं चुकीचे आहे, कारण येथे नेहमी दरड कोसळत असतात. त्यानंतर पावसाचे प्रमाण खूप आहे, त्यामुळे येथे पावसाळ्यात येणं टाळण्यासारखं आहे. असं हे प्रेक्षणीय स्थळ मित्रांनो आपण एकदा जर बघितलं तर आपण येथे वारंवार येणार ही माझी खात्री सांगतो मित्रांनो.
आणि जर तुम्हाला या व्हिडिओबाबत आणि येथील स्थळबाबत कोणत्याही प्रकारची शंका अडचण असली तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करावा. तर मित्रांनो, आपण हे सिक्कीम आपल्या भारत राज्यातील जे आपण नॉर्थ ईस्ट कंट्रीकडील जे काही 7 राज्य आहेत त्या 7 राज्यांना सेवन सिस्टर्स आणि वन ब्रदर. आता वन ब्रदर म्हणजे हे सिक्कीम राज्य आणि सेवन सिस्टर्स म्हणजे उर्वरित जे काही नॉर्थ ईस्टमधील राज्य आहेत ते असं हे सिक्कीम राज्य. मित्रांनो, सिक्कीम राज्य जे आहेत हे 4 जिल्ह्यांमध्ये विभागले गेलेले. पहिलं जे आहे मित्रांनो, एक नॉर्थ सिक्कीम, एक साऊथ सिक्कीम, त्यानंतर ईस्ट सिक्कीम आणि वेस्ट सिक्कीम असं हे सिक्कीम. आता सिक्कीम राज्याची राजधानी आहे गँगटोक. आता हे गँगटोकपासून मित्रांनो 115 किलोमीटरवर अंतरावर आहे. तर आपण गँगटोकपासून देखील येथे पोचू शकतो. परंतु जर आपण सिलिगुडीपासून गँगटोक यायला 5 तास आणि गँगटोकवरून यायला पुन्हा 4 ते 5 तास, तर असे न येता मित्रांनो आपण सिलिगुडीपासून 6 ते 7 तासचा प्रवास बाय बस करून आपण येथे थेट पोहोचू शकतो. येथे मित्रांनो रावंगलाला पोहोचण्यासाठी आपणास बरेच वाहनाची, खाजगी वाहन, त्याचप्रमाणे तेथील राज्य शासनाचे वाहन असे येथे वेगवेगळ्या प्रकारचे सुखसोयी आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जर पाहत असणार येथे शेअरिंग टॅक्सी हे देखील येथे चालतं. आणि हे जे रावंगला जे आहे मित्रांनो हे अतिशय उंचावर असं वसलेलं शहर आहे. आणि रावंगलाचा आजूबाजूचा परिसर मित्रांनो हा कांचनजंगा शिखर जे मित्रांनो 10-12 हजार फुटांवरती वसलेलं असं हे पहाडी इलाक्याचं शहर आहे. येथे क्लायमेट नेहमी थंड असते. उन्हाळ्यात येथे क्लायमेट मित्रांनो 10पेक्षा कमी असे थंड क्लायमेट असते. येथे एक मला प्रकर्षाने एक जाणवलं, येथे ना फॅन आहे, ना AC आहे, ना कूलर आहे. येथे वातावरण अतिशय शांत, मनमुग्ध आणि प्रसन्न वातावरण आहे. येथे वातावरणामुळे आपणास कधीही आजार विकार होत नाही. असं हे प्रसन्न वातावरणास भेट देण्याचा प्रयत्न करावा. या व्हिडिओबाबत आपणास कोणत्याही प्रकारची शंका अडचण असल्यास आपण कॉमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करावा. त्याचप्रमाणे मित्रांनो येथे हा जो प्रस्तुतचा व्हिडिओ बनवण्यास मला खूप मोठी मोटिवेशन आपणाकडून हवी आहे. त्यामुळे सदरचा व्हिडिओ हा जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करावा. त्याचप्रमाणे सदरचा व्हिडिओ हा आपल्या जे काही सोशल मीडिया हँडल्स आहेत, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम यावर देखील शेअर करावा आणि या सदरच्या माझ्या व्हिडिओला लाईक करावे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण माझा बेसिकली हा चॅनल जो आहे Advocate Guru, मी सायबर आणि लीगल आणि लॉशी रिलेटेड संपूर्ण माहिती देतो. परंतु या माहितीमध्ये आपण या माहितीच्या व्यतिरिक्त कुठेही प्रेक्षणीय स्थळामध्ये भेट देतो. आता मी आत्तापर्यंत दमण, गोवा, दिल्ली अशा ठिकाणी भेट दिलेली. तर हे एक असं नैसर्गिक रम्य जे युनेस्कोने डिक्लेअर केलेलं अशा स्थळाला आपण भेट दिलेली. तुम्ही हा व्हिडिओ स्किप करून बघू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पुनश्च एकदा तुम्हास thank you.